आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. हंगामामध्ये सोयाबीन पिकावर पिवळा मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव सर्वदूर दिसून येतो. या विषाणूजन्य रोगामुळेही पीक पिवळं पडतं. मात्र हा रोग पिकाच्या सुरुवातीच्या काळात येत नाही, तो प्रामुख्याने पंचवीस ते तीस दिवसानंतर दिसून येतो. मग या रोगाची कारणं कोणती, त्यांची लक्षणं काय आणि त्यांचं व्यवस्थापन कसं करावं हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पिवळा मोझॅक रोगाची लक्षणं काय आहेत ते पाहूयात. पिकामध्ये पानाचा काही भाग हिरवट तर काही भाग पिवळसर दिसून येतो. हिरवे पिवळी पानं असलेलं झाड दुरून ओळखता येतं. शेंड्यांकडील पाने पिवळी पडून आकाराने लहान होतात. पानांमधील हरितद्रव्य नाहीसं झाल्याने अन्न निर्मितीमध्ये बाधा येते. शेंगांचा आकार लहान राहून यामध्ये दाणे सुद्धा कमी राहतात. उत्पादनातील घट. पिवळा मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव पीक फुलोरा येण्या अगोदरच झाला असल्यास उत्पादनात नव्वद टक्क्यापर्यंत घट येते. एकंदर पेरणीनंतर पंच्याहत्तर दिवसापर्यंत या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास अधिक नुकसान होतं, परंतु पंच्याहत्तर दिवसानंतर रोगाचा प्रसार झाल्यास फारसं नुकसान संभवत नाही. एकंदरीत उत्पादनामध्ये घट येते. आता या रोगाचं व्यवस्थापन कसं करावं ते पाहूयात. पिवळा मोझॅक या रोगाचा प्रसार पांढऱ्या माशीमुळे होतो. पांढरी माशी व अन्य रस शोषक किडींच्या नियंत्रणासाठी योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. पेरणीची वेळ. योग्य वेळी पेरणी न केल्यास पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव वाढण्यास मदत होते. सोयाबीनची पेरणी जूनचा तिसरा आठवडा ते जुलैचा दुसरा आठवडा या दरम्यान करावी. जिथे पेरणी राहिलेली आहे त्यांनी या आठवड्यामध्ये पूर्ण करून घ्यावी. पेरणीनंतर वीस व पस्तीस दिवसांनी निंबोळी अर्काची किंवा ॲझॅडिरॅक्टिन दोन ते तीन मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. नत्राचा वापर अधिक असल्यास रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढतो, त्यामुळे नत्राचा अधिक वापर टाळून पिकास शिफारशीप्रमाणे संतुलित खत मात्रा द्यावी. पांढऱ्या माशीच्या वाढीसाठी पूरक अशा शेतामधील व बांधावरील तणांचा व वनस्पती काढून टाकाव्यात, त्यामुळे वाहकांची संख्या कमी राहून विषाणूचा व संभाव्य रोगाचा प्रसार कमी राहतो. प्रथमावस्थेत रोगग्रस्त झाडे दिसताच त्वरित उपटून टाकावीत, कारण त्यातूनच अन्य झाडांवरही प्रसार होऊ शकतो. पिवळे चिकट सापळे हेक्टरी बावीस ते तेवीस याप्रमाणे लावावेत. पांढरी माशी या रसशोषक किडींच्या व्यवस्थापनाकरता खालीलपैकी एका आंतरप्रवाही कीटकनाशकांची फवारणी करावी. बीटा सायफ्लुथ्रिन अधिक इमिडाक्लोप्रिड कीटकनाशक असं म्हणावं शून्य पूर्णांक सात मिली किंवा थायामिथोक्साम अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन शून्य पूर्णांक पंचवीस मिली किंवा क्लोर अँड निलिप्रोल अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन शून्य पूर्णांक चार मिली या कीटकनाशकांची फवारणी करावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.